नमस्कार, लाईफ विथ अंतरामध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे त्र्यंबकेश्वरला. त्र्यंबकेश्वरमध्ये मंदिरामध्ये जाऊन माझं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आता मी त्र्यंबकेश्वरचं मार्केट फिरणार आहे. तर मार्केट फिरता फिरता तुम्हालाही दाखवते की या मार्केटमध्ये काय काय आहे ते. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. त्र्यंबकेश्वर मंदिरचं उत्तर महाद्वार आहे. तर आता बघा, ह्या मंदिराच्या समोरच ही गल्ली जाते. तर या गल्लीमधून आहेत ना आपण मार्केट पाहणार आहोत काय काय आहे ते. तर चला आता आपण एक एक करून पाहायला सुरुवात करूया. मंदिराच्या समोरून आल्यानंतर आहेत ना इथे बघा आजूबाजूला अशी दुकानं तुम्हाला दिसतील. तर इथे बघा हे एक दुकान आहे, त्याच्यामध्ये आपल्याला खूप सारी अशी वस्तू पाहायला मिळतात. तर चला आता आपण आज जाऊया. तर इथे तुम्ही बघू शकता की बघा बैलगाडी आहेत. बघा ही लाकडाची बैलगाडी आहे, दोनशे रुपयाला चालते पण ही एकदम. हे बघा इथे चाकं दिलेली आहेत. तर इथे वेगवेगळ्या सायकल आहेत बघा, वेगवेगळ्या आकारामध्ये आहेत, म्हणजे बघू शकता तुम्ही. तर इथे ही पण बघा पूर्ण मोठीच्या मोठी सायकल आहे आणि इथे बघा दुधाच्या किटल्या आहेत. म्हणजे तुम्हाला असं युनिक आयटम काहीतरी पाहिजे असेल ना तर तुम्हाला ह्या मार्केटमध्ये पाहायला मिळेल. ते लाकडी असं बसायला आहे आणि हँडल पण बघा पूर्ण लाकडाचं आहे, पाहायला पण खूप सुंदर आहे. आणि मेन म्हणजे ही चालते पण, म्हणजे लहान मुलांना खेळण्यासाठी काहीतरी वेगळं पाहिजे असेल ना तर बघा इथे सायकलमध्ये पण खूप सारे असे प्रकार आहेत, तर ती तुम्ही इथे घेऊ शकता. ही सायकल आहे अडीचशे रुपयाला. त्र्यंबकेश्वरला आलो तर आपल्याला डमरू तर घ्यायलाच पाहिजे. तर इथे बघा डमरूमध्ये ना खूप सारे असे प्र-, प्रकार आहेत. इथे हे प्लास्टिकमध्ये आहेत, लहान मोठे सर्व आकाराचे तुम्हाला इथे डमरू पाहायला मिळतील. तर छोटा घेतला तर चाळीस रुपये, साठ रुपये, ऐंशी आणि मोठा घेतला तर शंभर रुपये, म्हणजे चाळीस रुपयापासून स्टार्टिंग आहे. तर लहान मुलांना काहीतरी छोटंसं काहीतरी पाहिजे असेल वेगळं काहीतरी, तुम्ही हे घेऊ शकता. ही जीप आहे बघा आणि आपण मस्त की खेळायला पण घेऊ शकतो. तर इथे पण हे बुलेटमध्ये वेगवेगळे प्रकार आहेत, जीपमध्ये पण बघा असे वेगवेगळे प्रकार आहेत. म्हणजे तुम्हाला असं वेगळं काहीतरी घ्यायचं तर इथून घेऊ शकता. तर इथे तोफ आहे, मोठीच्या मोठी एकदम बघा, बघू शकता बावीसशे रुपयाला आहे आणि त्याच्यामध्ये छोटी साईज पाहिजे असेल तर ती सुद्धा आहे हे बघा. आणि ही आहे अठराशे रुपयाला. तुम्हाला काहीतरी युनिक आणि अँटिक आयटम पाहिजे असेल ना तुम्ही या मार्केटमध्ये येऊन घेऊ शकता. आणि आपण त्र्यंबकेश्वरला आल्यानंतर आहे ना आपली काहीतरी एक आठवण राहील की आम्ही हे त्र्यंबकेश्वरला घेतलं म्हणून. त्यानंतर इथे ही बैलगाडी पण बघू शकता, मस्त एकदम घुंगरूवाली बैलगाडी आहे लाकडाची, आठशे पन्नास रुपयाला आहे हे बघा. इथे लाकडी ट्रॅक्टर आहेत, वेगवेगळ्या साईजमध्ये आहेत, लहान मोठे आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहे. चारशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. हा एक ट्रॅक्टर बघू शकता बघा, खूप मस्त आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जर लहान साईज पाहिजे असेल ना हा एक बघू शकता बघा. त्यानंतर हा सर्वात छोटा ट्रॅक्टर आहे जो तुम्ही लहान मुलांना घेऊ शकता, तीनशे रुपयाला आहे आणि बघा खूप मस्त आहे. इथे ॲक्युप्रेशर आणि बॉडी मसाजसाठी आहेत ना लाकडी आयटम आहेत बघा वेगवेगळे असे. तर इथे तुम्ही बघू शकता. तर इथेही बघा ही चप्पल सुद्धा आहे, अडीचशे रुपयाला आहे. हे आहे एकशे ऐंशी रुपयाला. तर असे हे वेगवेगळे बरेच आयटम आहेत, हे तुम्हाला इथे मसाज आणि ॲक्युप्रेशरसाठी मिळतील. इथे ज्वेलरी बॉक्स बघा, इथे लहान मोठे असे सर्व प्रकारचे तुम्हाला ज्वेलरी बॉक्स पाहायला मिळतील. तर इथे हा एक ज्वेलरी बॉक्स बघा, पूर्ण लाकडी आहे, वरती अशी डिझाईन केलेली आहे.
या ज्वेलरी बॉक्सची प्राइस आहे चारशे रुपये. त्यानंतर इथे बघा दोनशे रुपयाला छोटा ज्वेलरी बॉक्स आहे आणि इथे हा किटलीमध्ये आहे बघा, डिझाईन खूप मस्त आहे. हा आहे अडीचशे रुपयाला. त्यानंतर इथे पण तुम्हाला खूप सारे असे लाकडी आयटम पाहायला मिळते. तर हा एक आयटम बघू शकता बघा, खूप छान आहे. हे बघा, म्हणजे तुम्हाला लोणचं वगैरे ठेवण्यासाठी तुम्ही ह्या टाईपचा ट्रे यूज करू शकता. सहाशे पन्नास रुपयाला आहे. मला असे बरेच लाकडाचे वेगवेगळे आयटम पाहायचे असेल तर तुम्ही इथे घेऊ शकता किंवा पाहू पण शकता. इथे वेगवेगळ्या साईजमध्ये लाकडाच्या बरणी आहेत. तर इथे ही मोठी बरणी घेतलं तर साडेचारशे रुपयाला आहे. त्यानंतर इथे छोटी बरणी घेतलात तर बघा इथे दोनशे पन्नास रुपयाला आहेत. तर अशा वेगवेगळ्या साईजमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. ही पण बघा खूप मस्त आहे, एकदा आपण ही एक पाहूया. हनी घेण्यासाठी पण ही बरणी खूप मस्त आहे. हे लाकडी ग्लास आहे, तर हे तुम्ही वापरू पण शकता किंवा शोकेशमध्ये शोपीसमधून पण ठेवू शकता. लाकडी मग आहे साडेतीनशे रुपयाला. या दुकानामधला तुम्हाला एक युनिक आयटम दाखवते, खूप मस्त आहे बघा. ह्याला व्हील चेन बोलतात आणि आवाज तर बघा किती मस्त आहे एकदम. परत एकदा दाखवते बघा, खूप मस्त वाटतं हे. म्हणजे अडीचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे, लहान मोठे. तर हा एक बघा, हा सर्वात मोठा आहे आणि याची प्राइस आहे तीनशे रुपये. छोटा पाहिजे असेल तो सुद्धा आहे, हा आहे अडीचशे रुपयाला. त्यानंतर इथे मल्टी कलर मध्ये पण खूप मस्त आहे हे बघा, म्हणजे मस्त इथे वरती असं घर दिलेलं आहे, खूप छान आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये तर तुम्हाला असं वेगवेगळ्या डिझाईन मध्ये पण असे पाहता येईल. एकदम लाकडी मिरर आहे, तो आहे पाचशे पन्नास रुपयाला. तर असं हे दुकान आहे जिथे तुम्हाला सर्व लाकडी आयटम मिळतील. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता बघा, लाकडी स्टिक सुद्धा आहेत आणि घरात शोपीस म्हणून लागणार आहेत ना बऱ्याचशा गोष्टी इथे आहेत. तर बघा छोट्या डॉल वगैरे पाहिजे असतील तर त्या सुद्धा इथे आहेत. इथे मसाल्याचा डब्बा सुद्धा आहे, अठराशे रुपयाला आहे. तर बघा आजूबाजूला ना अशी दुकानं लागलेली असतात. या गल्लीमधून सरळ आलात ना तुम्हाला दोन तीन हॉटेल दिसतील आणि या हॉटेलमध्ये जर आलात ना तुम्ही थाळीच मागवा. शंभर रुपयाला थाळी आहे आणि पोट भरून जेवण मिळतं. कारण का तुम्ही दुसरे आयटम मागवायला गेलात ना तर तेवढं आपलं पोट भरत नाही, पण थाळी घेतलात ना आणि खूप मस्त जेवल्यासारखं वाटतं. तर आता चला आता आपण इथून पुढे जाऊया. किशमिश वगैरे हे सर्व तुम्हाला ह्या मार्केटमध्ये पाहायला मिळेल. तर आता आपण असंच इथे पण बघा तुम्हाला बॅगमध्ये पण खूप सारे असे व्हरायटी पाहायला मिळतील. तर बघा ह्या दादांकडे खूप सारे असे प्रकार आहेत, तर तुम्हाला इथे वरून दाखवते. हे बघा लहान मोठ्या सर्व प्रकारच्या बॅग तुम्हाला इथे पाहायला मिळतील. तुम्हाला गिफ्ट म्हणून जर द्यायचं असेल तर तुम्ही हे घेऊन जाऊ शकता. बघा खूप छान आहे बॅग आणि याच्यामध्ये पण बघा ही मल्टी कलरमध्ये बॅग आहे. त्यानंतर अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये ना तुम्हाला अशा ह्या बॅग पाहायला मिळतील आणि यांच्याकडे ना खूप साऱ्या अशा व्हरायटी आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथे बघा हा पण बघू, ही पण बॅग बघू शकता बघा खूप छान आहे, बटवा टाईप आहे. त्यानंतर ही बघा पर्स टाईप आहे, म्हणजे तुम्हाला एका साईडला लावण्यासाठी वन साईड. तर अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आणि कलरमध्ये तुम्हाला इथे ह्या बॅग्स पाहायला मिळतील. पण ह्या दुकानामध्ये पण तुम्हाला फक्त बघा बँगल्सच दिसतील. तर अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये लहान मोठ्या बघा इथे तुम्हाला सगळ्या बँगल्स पाहायला मिळतील. त्यानंतर इथे बघा हे कडे आहेत लाखेच्या, त्यानंतर मोठा कडा वगैरे पाहिजे तर हे सर्व तुम्हाला ह्या दुकानामध्ये पाहायला मिळतील.
रस्त्याने जाताना तुम्हाला बरीचशी अशी दुकानं पाहायला मिळते जिथे तुम्हाला शंख, रुद्राक्ष, त्यानंतर माळ वगैरे, त्यानंतर इथे बघा स्फटिकाचे शिवलिंग आहेत, श्रीयंत्र, वेगळ्या जर तुम्हाला अशी माळ पाहिजे असतील तर ते सुद्धा आहेत बघा रुद्राक्षमध्ये, मोठे शंख, तर असे बरेच आयटम तुम्हाला इथे पाहायला मिळतील. त्यानंतर इथे बघा रुद्राक्षाचं झाड आहे. तर तुम्हाला एक अजून एक दाखवते, इथे हे बघू शकता बघा, हे रुद्राक्षामध्ये पूर्ण कोरलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला नाग, शिवलिंग, त्रिशूळ, तर हे सर्व असं पाहायला मिळतं. हे रुद्राक्षाचं झाड आहे आणि खूप सारे असे रुद्राक्ष लागलेले आहेत. तर बघा खूप मस्त वाटते बघायला. इथे सफेद कलरच्या, मल्टी कलरच्या अशा वेगवेगळ्या कवड्या ठेवलेल्या आहेत, त्या तुम्ही इथे घेऊ शकता. आणि इथे एकच दुकान आहेत, बरीच दुकानं आहेत. त्या दुकानांमध्ये ना तुम्हाला असं हे सर्व पाहायला मिळेल. ते दगडाचं शिवलिंग आहे, नंदी आहे, त्यात ब्लॅक कलरमध्ये शिवलिंग आहे, स्फटिकामध्ये तुम्हाला इथे कासव, तर हे सर्व तुम्हाला इथे पाहायला मिळेल. इथे आल्यानंतर आता ही लोकं काही रेट सांगतात, तर तुम्ही इथे आल्यानंतर बार्गेनिंग करा. तर आता आपण पुढे जाऊया आणि पुढे पण पाहूया की काय काय आहे ते. आता आपण इथे जाऊयात. तर इथे देवासाठी लागणारी सर्व पितळेची भांडी मिळतील. पूर्ण दुकानामध्ये ना सर्व अशी पितळेची भांडी आहेत, प्लेट्स आहेत आणि याच्यावरती रेट सुद्धा मेन्शन केलेले आहेत. निरंजन आहेत, लहान मोठ्या अशा सर्व प्रकारच्या प्लेट इथे निरंजन आहेत आणि प्रत्येकाचा रेट सुद्धा इथे मेन्शन केलेला आहे. त्यानंतर हे एक बघू शकता बघा, खूप छान आहे एकदम. आणि याच्यामध्ये जर तुम्हाला छोटी साईज पाहिजे असेल ना तर ती सुद्धा आहे. पितळेचे असे पेले सुद्धा आहेत. त्यानंतर इथे तुम्हाला जर इथे छोटे असे ग्लास पाहिजे असतील पितळेमध्ये तर ते सुद्धा आहे. त्याच्यामध्ये ना खूप वेगळे वेगवेगळे साईज आहेत. तर हा एक ग्लास बघू शकता बघा ना, खूप मस्त वाटते एकदम बघायला पण. त्यानंतर बघा हा पितळेचा पेला आहे. पंचधातूचे शिवलिंग आहेत आणि त्याच्यामध्ये पण तुम्हाला लहान मोठी सर्व साईजमध्ये मिळतील. तर त्याच्यामध्ये हा एक बघा सर्वात मोठा आहे, हा छोटा आहे. त्यानंतर जर तुम्हाला नंदी पाहिजे असतील तर बघा नंदीमध्ये पण बघा खूप सारे असे प्रकार आहेत. त्यानंतर इथे घंटी आहेत, घंटीमध्ये पण तुम्हाला असे वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतील. तर ही एक घंटी बघा थोडीशी वेगळी दिसली म्हणून मी उचलली आहे, हे बघा. आणि आवाज पण खूप छान आहे एकदम. देवाऱ्यामध्ये पाणी ठेवायला पाहिजे असेल तर इथे बघा हा छोटा तांब्या आणि पेला आहे, तर याच्यामध्ये एकशे वीस रुपयाला आहे. त्यानंतर इथे हे हळदी कुंकाचं भांडं आहे. तर अशा बऱ्याच गोष्टी तुम्हाला इथे मिळणार आहेत. तर इथे आरती करण्यासाठी पण बघा असे हे वेगवेगळे असे दिवे आहेत. तर हा एक तुम्ही बघू शकता बघा, खूप छान आहे असं पकडण्यासाठी. ओके, तुम्हाला जर देवाची मूर्ती जर तुम्हाला इथून घेऊन जायची असेल ना तर ती पण तुम्ही इथून घेऊ शकता. तर बघा इथे बघू शकता, इथे गणपती बाप्पा आहे आणि हा पण बघू शकता खूप छान आहे गणपती बाप्पा. तर ही दत्तांची मूर्ती आहे. त्यानंतर इथे साईबाबा, तर अशा बऱ्याच देवदेवता इथे तुम्हाला पाहायला मिळतील. तर इथे इथे बघा अशा वेगवेगळ्या लहान मोठ्या घंटा आहेत. तर तुम्हाला इथे सगळी दगडी वस्तू पाहायला मिळते. इथे खलबत्ता आहे, त्यानंतर दिवा आहे, त्यानंतर इथे शिवलिंग आहे बघा खूप मस्त आहे. त्यानंतर इथे पाटा वरवंटा आहे एकशे ऐंशी रुपयाला आहे. आणि इथे बघा ही चूल पण बघा खूप मस्त आहे एकदम. तर असे बरेच आयटम तुम्हाला दगडामध्ये पाहायला मिळते. इथे जातं दिलेलं आहे. तर असे खूप आयटम तुम्हाला या दुकानामध्ये पाहायला मिळतील. आता आपण पुढच्या दुकानामध्ये जाऊया.
बाजूला तर तुम्हाला लाकडाची जर खेळणी पाहिजे असेल ना तर बरीच दुकानं आहेत. खूप साऱ्या अशा बॅग आहेत, त्याची डिझाईन पाहू शकता, खूप मस्त आहे एकदम. तर ही एक डिझाईन बघा थोडीशी वेगळी वाटली मला, छान आहे एकदम. हे बघा, ते हे पर्स आहेत लहान मोठ्या अशा. ही पण बघा मस्त आहे एकदम बॅग. म्हणजे बाहेर कुठे जायचं असेल ना तुम्ही अशा टाईपमध्ये बॅग घेऊ शकता. तर ही बॉक्स टाईप बॅग आहे. त्र्यंबकेश्वरला लाकडी वस्तूंची दुकानं खूप पाहायला मिळते आणि त्याच्यामध्ये आहेत ना बऱ्याच अशा वस्तू आहेत. तर लहान मुलांसाठी बघा ना हे खूप छान आहे एकदम. हे बघा, म्हणजे आपण नॉर्मली प्लास्टिकचं घेतो माकडाचं, तर त्याच्यासाठी तुम्ही हे पण घेऊ शकता. खूप छान आहे एकदम, युनिक आहे काहीतरी. ते की होल्डर आहे, की होल्डरमध्ये पण तुम्हाला बरेच असे प्रकार पाहायला मिळतील. तर याच्यामध्ये बघा हे ओमचं आहे, फुलं फ्लॉवर्स टाईप आहे, गिटार आहे, त्यानंतर इथे एलिफंट, तर असे बरेच आयटम तुम्हाला इथे पाहायला मिळतील की होल्डरमध्ये. त्र्यंबकेश्वरला आल्यानंतर आहेत ना बरेच लोक हे शर्ट घेतात. याच्यावरती आहे ना जप लिहिलेला आहे, महाकाल लिहिलेला आहे, त्यानंतर ओम नमः शिवाय असे हे जप लिहिलेले शर्ट आहेत. शर्टमध्ये पण वेगवेगळे प्रकार आणि साईज आहेत. तर त्र्यंबकेश्वरमधून तुम्हाला काहीतरी घेऊन जायचं असेल लहान मुलांना वगैरे तर तुम्ही हे ना टी शर्ट घेऊन जाऊ शकतात, खूप मस्त आहेत. आणि वरती बघा सगळ्या अशा डिझाईन लावलेल्या आहेत. हे बघा ही वारली प्रिंटमध्ये वगैरे सुद्धा आहेत. आणि जर तुम्हाला जपमध्ये पाहिजे असेल तर तुम्हाला भरपूर असे दाखवलेले आहेत बघा, आणि कलर सुद्धा इथे आहेत. त्यानंतर इथे स्कार्फ सुद्धा आहे, म्हणजे तुम्हाला जर मंदिरामध्ये जायचं असेल ना तर तुम्ही हा असा स्कार्फ घेऊन जाऊ शकता. आणि याच्यावरती पण जप लिहिलेला आहे बघा महाकाल, हे बघा जय महाकाल म्हणून लिहिलेलं आहे. तर याच्यामध्ये पण तुम्हाला कलर मिळते, orange colour, yellow colour, white colour. तर असे हे वेगवेगळे असे स्कार्फ आहेत. तांबा पितळेमध्ये कडं पाहिजे असेल किंवा मग अंगठी, तर इथे भरपूर सारे असे प्रकार आहेत. तर याच्यामध्ये बघा ह्या वेगवेगळ्या अशा अंगठी आहेत, वीस रुपयापासून स्टार्टिंग आहे. त्यानंतर इथे हे कडं बघू शकता बघा, हे वेगवेगळे असे कडे आहेत, म्हणजे हातात घालण्यासाठी ना तुम्हाला जर असे कडे पाहिजे असेल तर ते पण घेऊ शकता. तर ह्याच्यावरती बघा जय महाकाल असं लिहिलेलं आहे. ते हे पण बघा ठुशीमध्ये पण बघा खूप छान आहेत. हे पॅन्डल बघू शकता, खूप मस्त आहेत. तर अशा ह्या वेगवेगळ्या ठुशी आहेत. किती रुपयापासून स्टार्टिंग आहे दादा? ओके, तर हे सर्व मी तुम्हाला दाखवत आहे, हे शंभर रुपयाला आहे. तर इथे ही बघा छान आहे एकदम. पुढे, पुढे आपल्याला आणखीन एक, अ, दुकान पाहायला मिळालं. इथे तुम्ही ना कोणतेही शर्ट घ्या, का शर्ट घ्या, टी शर्ट घ्या, स्कार्फ वगैरे काही घ्या शंभर रुपयाला. तर इथे बघा लहान मुलांचे टी शर्ट आहेत. हे बघा ह्याच्यावरती महाकाल, जय महाकाल असं लिहिलेलं आहे आणि असे वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत, बघू शकतात. हे स्कार्फ आहेत, स्कार्फ सुद्धा शंभर रुपयाला आहेत. खणाचे फ्रॉक आहेत दोनशे रुपयाला आणि याच्यामध्ये पण तुम्हाला असे कलर पाहायला मिळतील. मस्त आहेत, म्हणजे लहान मुलींना घेऊन इथून घेऊन जाऊ शकता. इथे खूप असे धोतरचे सेट लावलेले आहेत, कोणताही सेट घ्या शंभर रुपयाला आहे. हे बघा, म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये लहान मोठी साईज सुद्धा मिळेल. इथे कलरफुल स्कार्फ पाहिजे असेल तर एकशे वीस रुपये आहेत, म्हणजे त्यांनी प्रत्येकाचे रेट असे लिहिलेले आहेत. आणि इथे तर तुम्ही टी शर्ट पण बघू शकता. तर तुम्हाला जर मोठ्यांचे पण धोतर पाहिजे असतील कलरमध्ये तर ते सुद्धा इथे आहेत. त्यानंतर इथे दुपट्टा, त्यानंतर इथे लहान मुलींची साडी, तर हे सर्व तुम्हाला या दुकानामध्ये पाहायला मिळेल. या दुकानामध्ये आल्यानंतर अंतरा आमची बघा काही ना काही शोधते आहे. तर इथे अंतराने घेतले, काय घेतले अंतरा? तर इथे पूर्ण हिने सेट घेतलेला आहे. हे बघा, तर बाहेरच तुम्हाला बघा असे खूप असे आयटम पाहायला मिळतील. छो-, लहान मोठ्या अशा बॅग आहेत. त्यानंतर डमरूमध्ये पण तुम्ही बघू शकता लहान मोठे असे डमरू आहेत. म्हणजे तुम्हाला जर मार्केटमध्ये आल्यानंतर आहे ना खूप साऱ्या अशा गोष्टी तुम्ही इथून घेऊ शकता. त्यानंतर हातामध्ये घालायचे कडे, ब्रेसलेट. त्यानंतर इथे बघा या रुद्राक्षाचे पण ब्रेसलेट बघू शकता, खूप छान आहेत एकदम. हे बघा. त्यानंतर लहान मुलांच्या खेळणींचं पण बघा मोठं मोठं दुकान आहे, कोणताही घ्या शंभर रुपयाला. तर इथे बघा सगळं लावलेलं आहे. रस्त्याने जाताना तुम्हाला अशी बरीच दुकानं पाहायला मिळतील जिथे तुम्ही ना खरेदी करू शकता. इथे बघा पूर्ण सर्व अशा बॅग लावलेल्या आहेत आणि बघायला पण खूप छान वाटतात. तुम्ही इथे गेल्यानंतर तुम्हाला अशा भरपूर वेगवेगळ्या डिझाईनमध्ये अशा बॅग पाहायला मिळतील. या साईडला पण बघा लहान मुलांची खेळणीची दुकान आहेत आणि लहान मुलांना घेऊन आल्यानंतर तुम्हाला या दुकानामध्ये घेऊनच जातात. अंतराला मी घेऊन आली, अंतरा मला मी जे-, जेव्हा जेव्हा घेऊन येते तेव्हा अंतरा मला काही ना काही घ्यायला लावते. तर इथे बघा हे सगळे वेगवेगळे असे खेळण्यांचे सेट आहेत. त्यानंतर वरती अशा ह्या बॅग, त्यानंतर इथे बघा तुम्हाला बँगल्स, गळ्यातलं हे सर्व तुम्हाला इथे पाहायला मिळेल. हे बघा. त्यानंतर तुम्हाला घरी घेऊन जाण्यासाठी जर प्रसाद पाहिजे असेल तर बघा इथे अशी अशी दुकानं लागलेली आहेत, तिथून तुम्ही प्रसाद घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला लहान मोठे असे सर्व प्रकारचे डमरू पाहायला मिळतील. आणि डमरू तर बघा ना किती मस्त आहेत एकदम, म्हणजे हे बघून येतं प्रत्येकजण ह्या दुकानामध्ये जात आहे. तर तुम्हाला लहान एकदम छोटी साईज पाहिजे असेल, मीडियम, मोठी, हे सर्व प्रकारचे डमरू इथे लावलेले आहेत. इथे ह्या दुकानामध्ये पंचधातूच्या, पितळेच्या सर्व तुम्हाला देवांच्या मूर्त्या इथे पाहायला मिळतील. आतापर्यंत आपण प्लास्टिकची पुट्ट्याची बैलगाडी पाहिली, तर इथे बघा ही पितळेची बैलगाडी आहे. इथे बघा महादेवांची मूर्ती आहे. त्यानंतर इथे लक्ष्मी आणि विष्णू, त्यानंतर अन्नपूर्णा देवी, तर हे सर्व तुम्हाला देवदेवता आहेत ना तुम्हाला इथे पाहायला मिळतील. त्यानंतर इथे पण तुम्हाला जर देवासाठी लागणाऱ्या छोट्या मोठ्या सर्व वस्तू इथे तुम्हाला मिळतील. या मार्केटमध्ये आल्यानंतर आहे ना दोन्ही साईडला अशी दुकानं आहेत. तर आता ह्या दुकानामध्ये लहान मुलांची खेळणी, खेळण्यांचा सेट हे सर्व तुम्हाला इथे पाहायला मिळेल. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता किशमिश आहे, तर तुम्ही इथून, अ, खारीक वगैरे हे पण तुम्ही इथून घेऊन जाऊ शकतात. त्यानंतर इथे चप्पल, सँडल हे सर्व तुम्हाला इथे सगळी दुकानं तुम्हाला इथे पाहायला मिळतील. स्कार्फ, स्कार्फ तर बघा किती सुंदर असे लावलेले आहेत, कलरफुल एकदम. त्र्यंबकेश्वरचं दर्शन घेण्यासाठी येतात ना ती लोकं इथे येतातच येतात आणि काही त्यांना काय काही ना काही खरेदी करून जातात. काही जण रुद्राक्ष किंवा मग रुद्राक्ष माळा किंवा मग इथे ह्या अशा, अ, देवांच्या मूर्त्या आहेत त्या घेतात. इथे प्रसादसुद्धा इथे लावलेले आहेत आणि बरीचशी अशी तुम्हाला पूजेची दुकानं पण इथे पाहायला मिळतील, जिथे तुम्हाला सर्व पूजेचं सामान, ब्रेसलेट हे सर्व तुम्हाला इथे पाहायला मिळते. शिवलिंगामध्ये पण तुम्ही बघू शकता बघा वेगवेगळे असे प्रकार आहेत, लहान मोठे. त्यानंतर इथे बघा फोटो आहे, इथे पण बघा देवांच्या मूर्त्यांचं दुकान आहे आणि इथे पण तुम्हाला आहेत ना सर्व प्रकारच्या मूर्त्या. त्यानंतर इथे हे लहान मोठे असे पितळेचे तुम्हाला, अ, प्लेट्स पाहायला मिळते. इथे बघा श्रीरामाची केवढी मोठी मूर्ती आहे.
माझ्या पाठीमागे त्र्यंबकेश्वरचं मंदिर आहे आणि या मंदिराच्या समोरूनच हा रस्ता जातो. या रस्त्याच्या आजूबाजूला खूप सारी अशी दुकानं आहेत, त्या दुकानामध्ये तुम्ही खरेदी करू शकता आणि जर काही खरेदी करताय ना तर बार्गेनिंग नक्की करा. तर या मार्केटमध्ये काय काय आहे त्या सर्व वस्तू दाखवलेल्या आहे आणि त्याची रेटही सुद्धा तुम्हाला सांगितलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.